अगं ये,
काय आहे हो?
अगं तू काय मंत्री बिंत्री नाही आहेस एखादा? इकडे मी काय बोलतो ते पहिलं ऐक.
काय असतं तुमचं सारखं बघ बघ बघ.
हा.
माणूस काहीतरी बिझी असला तरी त्याला बिझी राहू द्यायचं नाही.
<laughs> भरपूर बिझी आहेस तू, बरोबर.
बोला.
ते जाऊ दे, काल संक्रांत होती.
हा झाली ना.
<laughs> तुझी तुझी चांगली झाली ग, पण माझी चांगली नाही झाली ना.
तसं काय आता? हा
दहा हजार रुपये कुठे गेले?
कुठे गेले म्हणजे? कुठे जाणार आहेत? खर्च झाले.
कशाला खर्च झाले? आता तू मला गेल्या महिन्यातली साडी पण आहे बोललीस, साडी पण तुझ्याकडे गेल्या महिन्यातली होती, मग नक्की एवढे दहा हजार रुपये कशाला खर्च केलेस आता?
जातात हो पैसे. सणवार असलं म्हणलं की जातात. साडी घेतली म्हणून काय झालं? त्याला काय आईबाप नाही? ब्लाऊज शिवा, पिको फॉल करा, ज्वेलरी घ्या, हळदी कुंकू आहे त्याच्यासाठी सामान आणा. दहा हजार तर काहीच नाही म्हणे. तुम्ही तर मला एक लाख रुपये हातात द्यायला पाहिजे होते. दहा हजाराचा आलात मला विचारायला तोंड वर करून. जरा वाटली पाहिजे जरा तुम्हाला जरा तरी. काय तुम्ही दहा हजार विचारताय? बाकीचे नवरे बघा असे पैसे उडवतात,
हा. <laughs>
विचारत सुद्धा नाही कुठे गेली होतीस घेऊन खर्च करायला म्हणून. तुम्ही काय हो मला विचार तुम्ही काय हो मला विचारताय?
त्यांच्या सासऱ्याने वगैरे खरेदी केली असेल, बापजाद्याची खरेदी असेल, है ना?
असल तरी मुळे काय?
हा. <laughs> माझी नाही ग. <laughs> माझी नाही.
मग तुम्हाला कोण म्हणतंय बसा करा खरेदी जाऊन, बसा म्हणलं इथं घरात.
अगं पण दहा हजार एवढे कशाला गेले तुला एका दिवसामध्ये दहा हजार?
लागतात हो. आता तर काहीच नाही. अजून पुढचे सण येणार, अजून काय काय आहे, पाडवा आला, अजून वटपौर्णिमा नंतर येणार, होळी आहे. अय्या साडी नवीन घ्यायची म्हटलं ना तर सहजच असे सात आठ दहा हजार जातात. गळ्यातलं मंगळसूत्र मॅचिंग घ्यायचं. आता नवीन नवीन मस्त फॅशन आल्यात. पंचवीसशे पंचवीसशे रुपयाचे मस्त असे मंगळसूत्र आहेत छान छान. नंतर ते का स्वस्त आहेत का? आता सोनं घ्यायचं म्हटल्यावर जमणार आहे का ते? तिथे पण तुम्ही रडत बसताल. ऐंशी ऐंशी हजार तोळा झालाय तोळा. आणि मग ते आपलं बेंटेक्सचं मंगळसूत्र किती छान आलंय, ग्रॅमचं काहीतरी पंचवीसशेचं होतं, ते एक मी आणलं, त्यामुळे गेले हो पैसे. तुमचे ऐंशी हजार वाचले की नाही एक तोळ्याचे घेऊन बसलात मस्तपैकी. मी ते सगळ्यांना ते खरं वाटलं. मी ते मंगळसूत्र घातलेलं ना, सगळ्यांना असं वाटत होतं बाई पाच सहा तोळ्याचं आहे की काय. ते नशीब माना, म्हणजे thank you बोला मला, आभारी म्हणा.
आणि आपलं सोन्याचं होतं त्याचं काय केलं?
ते आहेच की हो, पण असं नवीन नवीन लोकांना वाटलं पाहिजे की हिचा नवरा चांगलं चांगलं सारखं बनवतो म्हणून, म्हणून मी ते आणलं होतं बेंटेक्सचं.
म्हणजे खोटं घालायचं आणि खरं आहे ते आपलं तसं ठेवायचं.
ते पण घातलं होतं गळ्यात. आणि ते बाहेरून त्यांना वाटलं पाहिजे ना, प्रत्येक वेळेला आपण दाखवायचं का माझ्याकडे एकच आहे.
म्हणजे तू अडीच हजाराचं तू अं, बेंटेकचं नकलीवाला घेतलंस? अरे वा वा वा, छान.
हा सुंदर मस्त होतं, सुंदर असं बघितल्या क्षणाचे डोळे दिपले माझे, मस्त होतं.
म्हणजे परत पुढच्या सणाला काहीतरी ट्रेंड नवीन आला, मग तो वेगळा घेतला परत.
अहो प्रत्येक वेळी आता दर दोन दोन दिवसांनी येतो ट्रेंड. किती छान छान येतात मस्त मार्केटमध्ये.
हा, म्हणजे कंटिन्यू हेच करायचं.
हो, त्या माझ्या मैत्रिणींना कंटिन्यू व्हॉट्सअपला पाठवत असतात. म्हणजे व्हॉट्सअपला आम्ही चूज करतो आणि मागवतो. मी दोनदाच मागवले तो. एकदा पाच हजाराचं मागवलं होतं ते एक ग्रॅमचं, आणि आता फक्त अडीच हजाराचंच मागवलं. जास्त काय महाग नाही हो. ऐंशी हजार कुठे तोळ्याचे, आणि हे पाच हजार आणि अडीच हजार कुठे?
म्हणजे ऐंशी हजाराचं आपण घरात घेतलंय त्याला काय व्हॅल्यू नाहीये.
ते आहेच की, ते कुठे जातंय म्हणा, ते आपल्याकडेच राहणार आहे. पण असं नवनवीन व्हरायटी दाखवत राहायचं लोकांना. लोकांना वाटलं पाहिजे ह्यांच्याकडे किती पैसा भरलाय घरात खचखचून.
हा हा, मग तसं दाखवल्यावरती काय होणार मग?
हा,
तू अशी ये नाही नाही ईद ईदभर वाढते का तू?
रिस्पेक्ट रिस्पेक्ट. नाही ना, वाढ वाढले असतं तर किती बरं झालं असतं. वाढवून
अगं तू माझं डोकं असे खराब करत जाऊ नको. तुला काही गरज नव्हती हे दहा हजार रुपये काढायची. नेक्स्ट टाइम अजिबात एक रुपयाला हात लावू नकोस तू.
तुमचा फायदाच केलाय मी.
माझा काय फायदा तू करत नाही.
फायदा म्हणजे फायदाच केलाय.
आणि
त्या सगळ्या बायका नवऱ्यासंग कचा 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 भांडल्या का तर मला एक तोळा द्या करून म्हणून. कशासाठी असतं वौसा? सौभाग्य वाढावं म्हणून. मग बघा बरं त्या नवऱ्यांनी कसे पटकन पैसे दिले काढून.
अगं तू सौभाग्य वाढवते का माझा इथं बीपी आहे करते? हा,
चांग मी तुमचं फायद्याचं काम केलं हो. मी एक लाख वाचवले ना तुमचे. तुम्ही तेवढे मला, मी काय म्हटलं, तुम्ही एक लाख मला द्यायला पाहिजे होते.
म्हणजे मी तुला तर ह्याला एक लाख द्यायला हवे होते. <laughs> अरे वा वा वा, छान. म्हणजे पुढच्या सणाला तुला दहा लाख हवे असतील. त्याच्या पुढच्या सणाला तुला हा
नाही, तेवढे नको. अं, एक लाखात हा पाच सहा तोळे करायचे म्हटलं मग तुम्ही देऊ शकता, तसं काय हरकत नाही, चालेल.
हा हा हा
तुमची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता, तेवढं काय आहे त्याच्यात.
मला कुठेतरी घाण घाण ठेवते का कुठेतरी?
तुम्हाला कोण घेणार आहे? केंद्रात केंद्र सोळा केंद्र, माझ्या नशिबी हे काळं बेंद्र.
अरे काय तुझं तुझं बोलणं आणि तू काय दात काढते तुझं तुला पटत असेल, मला नाही पटत आहे ते.
तसं काय नाही हो. दहा हजार, फक्त दहा हजार, फक्त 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 दहा हजार. आणि सेल लागला होता होते, मग सगळं सेलमध्येच करून घेतलं. पंचवीस हजार जाणार म्हणले होते ती माझी मैत्रीण, तिने मला डिस्काउंट दिला आणि दहा हजारात काम करून दिलं सगळं.
म्हणजे पंचवीस हजार जाणार होते.
हा, तिने मला डिस्काउंट दिला आणि दहा हजारात सगळं जेमतेम सगळं अरेंज करून दिलं मला.
अरे वा वा वा, छान. हा, आता ह्या ह्या सणाला तर तुमच्याकडे साडी पण अरेंज होती पहिलीच. आता नेक्स्ट सणाला तुमच्याकडे साडी पण नसेल है ना?
नाही ना, घ्यायची आहे
हा बरोबर. आणि त्याच्याबरोबर मग बाकीचे सगळे अ, त्यावेळेला ज्वेलरी तुमची हा वेगळे येणार.
ज्वेलरी. आणि अजून आता ती बोलली होती कालच, अजून नवीन मॉडेल आलाय. <laughs> ते मला खूप उत्सुकता लागली आणि पाठवणार आहे म्हणे. ते तर दहा हजाराचं आहे. आई शपथ, किती भारी आहे. छान दिसतो ना घातल्यावर गळ्यात.
मी काय म्हणत होतो, जर आपण यावेळेला पुढच्या सणाला सासरवडीलाच करूया का आपण सण?
नको नको, तिकडे नको.
<laughs> बरं वाटेल जरा तिकडे.
ते जायचं यायचं कंटाळा येतो मला नुसता, नको.
नाही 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 तुला
आणि असं मेकअप वगैरे करून असं घामाघूम व्हायला होतं. नको नको. आणि पोरांना शाळा वगैरे असतात हो, नको काय नको. इथेच इथेच राहूया आपण. कशाला जायचंय तिकडे?
म्हणजे तिकडे नको जायला.
तुम्हाला तर ऊट सोड नुसतं फिरायलाच पाहिजे.
हा, मला फिरायला पाहिजे.
चला सासरवाडी, चला सासरवाडी.
हा. अगं इथं घरात बसून जो तू खर्च करते त्याच्यामध्ये मी बाहेर फिरून येईल ग.
ही काय लिस्ट काढलेलीच आहे मी. आता कोणता सण येतोय बरं? सण कुठला? अहो हळदी कुंकू येतोय.
हा बरोबर.
अजून
तुम्हाला एरियाला बोलवायचं असेल, सगळ्या एरियातलं महिला मंडळ तुमचं बोलवायचं असेल.
त्या हळदी कुंकूचा विशेष म्हणजे सगळ्या बायका एकमेकांच्या चेहऱ्यावर टपलेल्या असतात. कोणी किती काय काय घातलंय, नेसलंय सगळं. अय्या मेल्या बायका लोकांचं तोंड बघून वाण देतात. पण मीही छान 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 ठेवणार आहे, म्हणजे मलाही त्या छानच देतील. तर बरोबर दाखवते एकेकीला, नाही तर कॉम्पिटिशन चालतं हो, छान छान कोण देतंय ते.
चांगलं आहे. एखादं सोन्याचं पान बिन देता का एकेकीला?
अय्या दिलं असतं.
हा, कारण तुम्ही नाही नाही आहे ना, तुम्ही करोडपती आहात.
आपल्याकडे तेवढं नाहीये ना सध्या. हा आपण तेवढे आपण तेवढे श्रीमंत झालो ना की सोन्याचं पान कशाला, पण सोन्याचं पान काय गरज आहे?
अहो तुम्ही अरब तुम्ही अरबपती आहात. हा.
त्या चक्कर येऊन पडतील त्या, नको सोन्याचं पान.
<laughs> अंबानींच्या नंतर तुमचाच नंबर लागतो. <laughs> हा.
अय्या त्या अंबानी काय खात असेल बरं ताटात?
हो, ते सोनं खातो. <laughs> सोनं खातो.
हो कसं मरू दे तिकडे अंबानीच, आपल्याला काय करायचं, आपण आपलं बघूया.
अगं बावळट बाई, इथं हजारात भागवायला पाहिजे होतंस तू, तिथं तू दहा हजार घालवलेस आणि तू पुढच्या वेळेला म्हणते की पंचवीस हजार पण जातील.
हजार हजार रुपयाला ब्लाऊज पण शिवून मिळत नाही आजकाल, एवढं महाग झालंय सगळं.
मी विचार केला होता तुझ्याकडे ह्या वेळेला साडी आहे म्हटल्यावरती तू ह्या वेळेला माझे पैसे खर्च नाही करणार, तू सगळं हाय त्याच्यामध्ये भागवणार आहेस, पण तू तर हाय त्या बँक बॅलन्सला सगळ्या वाट लावून टाकलीस.
ए नाही शिवून मिळत म्हटलं ना, नाही शिवून मिळत.
<laughs>
ब्लाऊजला हजार रुपयाच्या वर लागतात.
बरं, हजार रुपये ब्लाऊजला गेले, दुसरा कशाला तुला एवढा खर्च पाहिजे?
गळ्यातले मंगळसूत्र डिझाईनचे घ्यायला गेले ना तर दोन हजाराच्या वरती आहेत. सोनच किती महाग झालंय.
मग आपलं होतं तेच घालायचं होतं.
नाही जरा डिझायनर हवं ना, जरा वेगळं वेगळं वेगळं. काय तेच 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 असं वाटतं म्हातारे झालोय आपण. थोडस असं यंग दिसलं पाहिजे ना मस्तपैकी.
बरोबर. म्हणजे तुम्हाला आता प्रत्येक वेळेला म्हणजे आता तुम्हाला सोनं नाणं नको आहे, आता तुम्हाला बेंटेकची जी ज्वेलरी मिळते ना ती हवी आहे तुम्हाला आता. चांगला आहे, चांगला आहे.
नाही ते पण पाहिजे,
हा घाला घाला, तुम्ही तुम्ही ते तसलंच घाला.
ते बनवूया ना आपण.
आणि हा,
आपल्या गावी गेल्यावर तर आपल्याला गावी कुठे चालतं हे बेंटेक्स.
अहो पण जेवढ्यामध्ये आपल्याला पूर्ण सोनं येणार तेवढं
ते सगळं जाऊ द्या हो, तुमचं थापट पसारा. उगं जावा बाबा, ते किरकिर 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 करत बसता. सोडा ते सगळं. गेले दहा हजार, काय त्याचं एवढं? ते आता का परत काय फ्लश केलेलं माघारी येणार आहे का?
फ्लश केलेलं.
आता कसं एकदा गेलेलं काय परत रिटर्न येणार आहे का, असं माझं म्हणणं.
म्हणजे किती तुला तोंडातून गोड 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 बोलायला येतं ना. <laughs>
सारखं सारखं किरकिर करायची नाही हो.
नाही.
त्याच त्याच गोष्टींचा विचार केला की माणूस बारीक होतो. बारीक बारीक होचाल तुम्ही.
अच्छा, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्ही पंचवीस हजाराच्या तयारीमध्ये आहात, है ना?
हम्म, छान. बायकांचा गुणधर्मच आहे तो.
नाही.
प्रत्येक सणावाराची तयारीच करत राहायचं. दुसरं काम काय हो घरी बसून? तेवढाच आनंद. आम्ही की घरी बसून किती कंटाळतो, किती वैताग येतो, पण त्या एका समारंभामुळे, सणांमुळे किती जोश येतो माहिती आहे तुम्हाला?
म्हणजे
तुम्ही त्या सणांवर विरजण घाला आमच्या.
ऑफिसला जायचं, त्या बॉसच्या शिव्या खायच्या, महिना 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 एकदम त्याच्या हाताखाली राबायचं, कष्ट करायचं त्याच्या हाताखाली <laughs> आणि आणि आणलेले पैसे तुम्ही बेंटेक्सवर उडवणार.
खा ना मग काय, बसा घरात बसून खा तुम्ही पण.
अरे वा वा वा, किती छान संकल्पना आहे.
आयतं खायचंय, घरात बसून खायचंय.
<laughs> नाही नाही, ती संकल्पना ती संकल्पना मला पूर्वजांनी नाही दिली ग. <laughs> पूर्वजांनी मला सांगितलं, एका भाकरीतली अर्धी भाकरीच आपण वाटून खाऊ आणि त्याच्यामध्येच जगू. <laughs> आणि आताची नाही नाही, आताची संकल्पना किती छान आहे, बेंटेक्स वर उडवा.
सगळं केलं मग मी एकटी खाते का? बरं ग- बसा ना हो, डोकं दुखायला लागलं माझं अक्षरशः.
<laughs> असू द्या, असू द्या.
हा नका आता, बास बास, आता मला त्रास व्हायला लागला.
हा, छान छान छान. <laughs> नाही नाही, पूर्वजांनी आपल्या खूप छान गोष्टी आपल्याला शिकवल्या.
हा
वा वा वा. आणि
जावा ना, तुम्हाला उशीर होतोय ना, जावा ना.
अगं मला ह्या दहा हजाराचं डोक्यातून माझ्या जाईना झालंय अजून. दहा हजार
गेले ते, गेले ते,
म्हणजे तुला विचारायचंच नाही आता.
गेले, खर्च झाले, शॉपिंग केली सगळे हळदी कुंकूची, गेले म्हटलं ना.
हॅलो.